Vitthal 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 Vitthal.
ज्याची आशा निशेष जाये. मग या संपूर्ण गोष्टींकडे पाठ फिरवण्यासाठी आपल्याला काय हवं? माऊली तुम्हाला पुढे सांगतात. काय सांगतात? तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊन राहे क्षेत्र संन्यासी. जया निजले ते उपासी वैराग्य गा. जया निजले याते उपासी वैराग्य गा. जागेपणी माणूस कितीतरी ढोंग करू शकतो, परंतु निजल्यावर देखील ती भूमिका कायम राहिली तर ते खरं. एक कथा आपण या ठिकाणी सांगू शकतो. ह्या कथा खूप आहेत, पण एक एक कथा सांगितली पाहिजे. भोजराजा आणि कालिदासाची कथा आहे. भोजराजा दरबारामध्ये एक बहुभाषी पंडित येतो आणि तो 4, 5, 6, 7, 8, 9 भाषा अस्खलित म्हणून दाखवतो आणि नंतर प्रश्न टाकतो की माझी मातृभाषा ओळखा. अलीकडे मातृभाषेवरून इतकी गदारोळ माजलेला आहे, काही विचारू नका हो. त्याबद्दल आपण बोलायचं की नाही बोलायचं हे पण दुसरेच ठरवणार. शिक्षण मातृभाषेतून द्यावं की नाही द्यावं, की दुसरी भाषा शिकावी की नाही शिकावी, इतका सगळा नुसता कोल्हाळ कोल्हाळ गोंधळ चाललाय. तर हा पंडित मात्र या गोंधळात अडकलेला नव्हता, त्याला सर्व भाषा येत. माझी भाषा ओळखून दाखवली नाही मातृभाषा तर विजयपत्र लिहून द्या. भोजराजावर संकट आलं. म्हणलं अरे एवढ्या दरबारात मी एवढ्या महापंडितांना गोळा केलं, त्याचा काय उपयोग आहे, काय उपयोग आहे? त्यांनी कालिदासाकडे बघितलं. कालिदास म्हणाला, महाराज मी यांच्या प्रश्नाचं उत्तर उद्या देईन, फक्त त्यांना माझ्या घरी निवासाला पाठवा. ठीक आहे म्हणाले, तुम्हाला काही अडचण? तर पंडित म्हणाला कुठेतरी राहायचंच आहे, यांच्या घरी राहील. झालं. मोठ्या आनंदाने कालिदासाने त्या पंडिताला घरी नेलं हो. अतिशय प्रेमाने. हा पंडित अतिशय सावध होता.
की बोलण्यात अडकून आपण त्याला सांगून देऊ की आपली भाषा कुठली आहे म्हणून, मातृभाषा. म्हणून तो सावधपणे जागा आहे ना तो <laughs> जागा सतत. मस्तपैकी त्याला जेवायला घातलं, पोटभर जेवायला घातलं मस्तपैकी. आणि आचवल्यानंतर म्हणाला, वाह, आता फक्त झोपायची सोय करा. बघा, दृष्टांताकडे येतो. जया निजेलियाते उपासी वैराग्य गा. हा दृष्टांत मी आपणास समजावून सांगतो. तर मित्रांनो, तो जो पंडित आहे मस्तपैकी तो बिछाण्यावर झोपला, बस अतिशय सुंदर तो झोपला होता. पण भोजराजाचा जो प्रिय विद्वान मंत्री कालिदास तो जागा होता. आणि अचानक मध्यरात्री त्यांनी काय केलं, अतिशय बर्फासारखं थंड थंड पाणी आणलं आणि त्या पंडिताच्या अंगावर ओतलं. अरे, अंगावर ओतल्या ओतल्या त्यांनी त्याचा संपूर्ण उद्धार करत तो जागा झाला. आणि त्यांनी त्याची कालिदासाची खूप निर्भत्सना केली. कालिदासाने हात जोडलं, चुकून झालं, चुकून झालं, चुकून झालं, आणि परत त्याला सगळी सोय करून दिली आणि तो झोपला. दुसऱ्या दिवशी दरबारात गेले, सगळे बसले होते. भोजराजा म्हणाला, काय कालिदासजी, यांची मातृभाषा कोणती आहे? त्यांनी हात जोडला. तो पंडित हसत होता, याला कुठून कळणार माझी मातृभाषा काय आहे म्हणून, मी सांगितलीच नाही. कालिदास म्हणाला, पंडितजींची मातृभाषा कानडी आहे. असं म्हटल्यानंतर एकदम तो पिवळाच पडला, नंतर पांढरा फटक झाला, त्याला कळेनाच. त्याने हात जोडले, म्हणजे महाराज, हे फार महात्मा दिसतात, हे बोलतात ते खरं आहे. राजाची संकटातून सुटका झाली. त्यांनी कालिदासाचाही सन्मान केला आणि त्या पंडिताचाही सन्मान केला. परत दरबारातून निघताना पंडित त्याला विचारतोय कालिदासाला की महाराज, मी तुम्हाला कधीच सांगितलं नाही की माझी भाषा, माझी मातृभाषा काय आहे, तुम्हाला कसं कळलं? तर असं मी सांगितलं, तुम्हाला आठवत नाही. नाही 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 नाही, मी संपूर्ण लक्षात आहे माझ्या, मी तुम्हाला तर कधीच सांगितलं नाही आणि कानडीमध्ये तर बोललोच नाही मी.
कालिदास म्हणाला, बोललात नाही. आठवा, जेव्हा तुमच्या अंगावर ते गार पाणी पडलं आणि तुम्ही झोपेतून जागे झालात त्यावेळेला कानडीत ओरडला होतात आणि कानडीत तुम्ही काहीतरी बोललात, तेव्हा त्याला आठवलं, अरे चा, इतकं सोपं होतं काय, उगीच फसलो. असंच होतं. जागेपणी मोठा वैराग्याचा आव आणता येतो. जटाजूट मंडित त्रिपंडरखीत रुद्राक्षमाळा धारण केल्याने भगवी कफनी. पण हे सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने वेश केला तरी नव्हती ते संत. तसं होतं, कारण झोपेत देखील ती भावना कायम राहिली तर ती खरी, नाहीतर ती खोटी. म्हणून जया निजेलिया ते उपासी वैराग्य गा. आता वेळ कमी आहे, एक अजून शेवटचा मुद्दा घेऊया आणि इथे थांबूया. शेवटचा मुद्दा, बाकीचे मुद्दे आपण पुढच्या सत्रात घेऊया. शेवटचा मुद्दा जरा अजून विनोदी घेतो. मुद्दा विनोदी आहे. कसा विनोदी आहे माहिती आहे का? एका माणसाने भगवान महाविष्णूंचं चित्र पाहिलं आणि ते चित्र होतं शेषशाही महाविष्णूचं. तो म्हणला, अरे वा, भगवंत असा असतो काय, मला भगवंत व्हायचंय.